एका भारतीय क्रिकेट अँकरसोबत बांगलादेशात विचित्र प्रकार घडला. कॅनडा स्थित भारतीय क्रिकेट अँकर आणि मॉडेल yesha sagar ही तरुणी बांगलादेश प्रीमियर लीगमध्ये अँकरिंगचं काम करत होती. बांगलादेशात जाऊन yesha ही chittagong kings या संघासाठी स्पोर्ट्स अँकर म्हणून काम करत होती. ही लीग सुरू असतानाच मध्येच संघ मालकाने येशावर नियमांचं उल्लंघन केल्याचा आरोप केला आणि त्यानंतर रातोरात येशाने लीग अर्ध्यावर सोडण्याचा निर्णय घेतला. या लीग दरम्यान येशा सागरने तिच्या सौंदर्याने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. त्यानंतर येशा सागरसोबत असं काहीतरी घडलं ज्यामुळे तिला घाईघाईने थेट बांगलादेशच सोडावं लागलं. chittagong kings संघाचे मालक समीर कादर चौधरी यांनी येशा सागरला नोटीस पाठवली होती. येशाने केलेल्या कराराच्या अटी आणि शर्तीचं पालन न केल्याबद्दल तिला कायदेशीर नोटीस पाठवली होती. या नोटिसीमध्ये लिहिलं होतं की कराराच्या कलम नऊ नुसार येशा सागर हिने कराराचे नियम पाळले नाहीत. अधिकृतपणे आमंत्रितांच्या यादीत असूनही yesha प्रायोजकांसोबतच्या जेवणाला उपस्थित राहिली नाही. येशाने प्रायोजकांसोबतचं शूटिंग आणि प्रमोशनल शूटआउट देखील पूर्ण केलं नाही. तिच्या अनुपस्थितीमुळे फ्रँचायझीचं आर्थिक नुकसान झालं, तसेच फ्रँचायझीची प्रतिष्ठाही मलिन झाल्याचा आरोप तिच्यावर करण्यात आला. या सर्व गोष्टीमुळे येशा सागरला नोटीस आली, पण तिने उत्तर न देता थेट लीग अर्ध्यावर सोडण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर तिने फेसबुकवर पोस्ट करत आलेली नोटीस कॉन्ट्रॅक्टमध्ये नसलेल्या गोष्टी करायला सांगणं, व्हिसा आणि वेळेत न मिळणारं मानधन या गोष्टींमुळे बांगलादेश सोडल्याचा तिने सांगितलं. शिवाय असुरक्षिततेची भावना मनात आल्यानेही हा निर्णय घेतल्याचं ती म्हणाली. त्यामुळे जेवणाचं निमंत्रण नाकारल्यामुळे एक प्रकारे येशा सागरसोबत हा प्रकार घडला अशी चर्चा आहे. येशा सागरचा जन्म पंजाबमध्ये झाला. डिसेंबर दोन हजार पंधरामध्ये ती उच्च शिक्षणासाठी कॅनडाला गेली. स्पोर्ट्स अँकरिंग करण्यापूर्वी तिने मॉडेलिंग आणि अभिनय देखील केला. तिने अनेक म्युझिक अल्बममध्ये देखील काम केलं. yesha सध्या क्रिकेटच्या मैदानावर आपल्या सौंदर्याने चाहत्यांना मोहिनी घालताना दिसते. येशाने आधी global T twenty Canada, U P T twenty लीगमध्ये देखील काम केलं आहे. शिवाय अनेक क्रिकेटर्सचे इंटरव्ह्यू देखील तिने केले आहेत. पण बांगलादेशात तिला वेगळाच अनुभव आला. बांगलादेश प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस यावेळी अनेक वादांमुळे चर्चेत आली. प्रथम खेळाडूंना मानधन न मिळाल्याच्या बातम्या आल्या, नंतर मॅच फिक्सिंगचे देखील आरोप झाले आणि आता त्याच लीगमध्ये भारतीय स्पोर्ट्स अँकर आणि मॉडेल yesha sagar हा प्रकार घडल्याने त्याची देखील चर्चा होते आणि yesha sagar कोण याची देखील चर्चा आता होत आहे. एकूणच बांगलादेशात क्रिकेट अँकरसोबत, तीही भारतीय महिला क्रिकेट अँकर हिच्यासोबत घडलेला प्रकार, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.